संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेल्या परळी नगर परिषद निवडणुकीचा निकाल उद्या जाहीर होणार आहे. 21 डिसेंबर रोजी निकाल जी प्रतीक्षा लागलेली आहे तो उद्या पूर्ण होणार आहे. आणि त्या या ठिकाणी आपल्या पाठीमागे ईदगाह आहे, ज्या ईदगाहच्या अनुषंगानं काल मुस्लिम बांधवांनी एक निवेदन दिलं होतं, ज्यामध्ये सांगण्यात आलं होतं की जो निकाल आहे तो निकाल लागल्यानंतर अनेक जमाव इथे जमू शकतो, त्यांचा गोंधळ असू शकतो आणि त्यांनी जो गुलाल फेकलेला आहे तो ईदगाहवरती पडू शकतो आणि त्यामुळे धार्मिक तेढ निर्माण होऊ शकतो. आणि याच अनुषंगानं त्यांनी निवेदन दिलं होतं, विजयी उमेदवारांचा जल्लोष धार्मिक स्थळाजवळ गैरप्रकार होऊ शकतो, काही समाजकंटक जाणून बुजून वाद निर्माण होण्याच्या उद्देशानं इथे गोंधळ निर्माण करू शकतात आणि गुलाल इतर साहित्य दगडावर पडल्यानंतर धार्मिक भावना दुखावण्याचा धोका असतो. आणि त्यांनी जे निवेदन दिलं होतं त्या अनुषंगानं संपूर्णपणे इथं पडदा लावण्यात आलेला आहे, आपण पाहू शकतो. आणि साधारणतः त्या ठिकाणावरून आपण पाहू शकतो की त्या ठिकाणावरून कुणालाही मध्ये एंट्री नसणार आहे, तिथे प्रतिबंध असणार आहे. फक्त उमेदवारांचे प्रतिनिधी हेच काउंटिंगच्या ठिकाणी असणार आहेत. आणि नगर परिषदेच्या खालच्या फ्लोअरवरती काउंटिंगचं जे हे आहे थेट प्रक्षेपण ते एका मोठ्या स्क्रीनवरती दाखवण्यात येणार आहे, ज्यामध्ये निकाल कसा लागलेला आहे आणि कोण विजय झाला आहे याचंही प्रत्यक्ष तिथं आपल्याला पाहता येईल. तर उद्या आपण सर्व थेट प्रक्षेपण आपल्या अतुल्य महाराष्ट्र न्यूजवरती पाहणार आहोत. कॅमेरामॅन अमोलसह अतुल्य महाराष्ट्र न्यूजसाठी नितीन ढाकणे, बीड, परळी.